रस्त्याच्या दुतर्फा हजारोंचा जमाव, या जमावाकडून पोलिसांवर होणारी दगडफेक, सरकार विरोधात प्रचंड घोषणाबाजी, या आक्रमक जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी केलेला बळाचा वापर, संसद परिसरात लावण्यात आलेले बॅरिकेड सोडून आंदोलनकर्त्यांचं आत घुसणं आणि या आंदोलनकर्त्यांपुढे पोलीस प्रशासन आणि सरकार सगळ्यांचंच हातवर होणं, ही दृश्य आहेत भारताचा शेजारी देश नेपाळमधली. सोमवारी आठ सप्टेंबरला नेपाळमध्ये एक मोठं आंदोलन सुरू झालं. यातले आंदोलनकर्ते कुठल्याही एका पक्षाचे किंवा संघटनेचे नव्हते, तर ते शाळा कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी होते. आपल्या युनिफॉर्मवरच या युवकांनी हे आंदोलन सुरू केलं. सुरुवातीला हे आंदोलन नेपाळ सरकारनं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातल्याच्या विरोधात होतं. पण या आंदोलनाची एक दुसरी बाजू म्हणजे नेपाळ सरकार आणि सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधात असलेला असंतोष. नेपाळमधल्या भ्रष्टाचाराविरोधात तिथल्या तरुणाई गेल्या अनेक दिवसापासून खदखदत होती. ती सोशल मीडियावर घातलेल्या बंदीमुळे बाहेर आली आणि आता तिचा अक्षरशः भडका उडालाय. त्याची झळ एवढी मोठी झाली की थेट पंतप्रधान के पी ओली यांना राजीनामा द्यावा लागला. सरकारला सोशल मीडियावरची बंदी सुद्धा हटवावी लागली. मंगळवारी या आंदोलनकर्ती तरुणांचा जमाव जास्तच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनकर्त्यांनी नेपाळच्या राष्ट्रपतींच्या निवासस्थानाचा ताबा घेतला, त्याची तोडफोड केली, मंत्र्यांची घरही जाळण्यात आली. काही मंत्र्यांनी राजीनामे दिले असून पंतप्रधान ओली देश सोडून जाण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात होतं. ओली यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानं आता नेपाळमध्ये सत्तांतर होणं अटळ आहे. गेल्या वर्षी बांगलादेशमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती तशीच अशांतता आणि अराजकता आता नेपाळमध्ये निर्माण झाली आहे. आतापर्यंत या आंदोलनात अनेक जणांचा मृत्यू झाला असून दोनशे पेक्षा जास्त जण जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. नेपाळमध्ये नक्की काय घडलंय, नेपाळ का का घुमसतंय, त्याची सगळं स्टोरी सांगणारा, नेपाळमधली सगळी माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी नेपाळमधलं वातावरण का चिघळलंय ते बघूयात. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नेपाळच्या सरकारनं तिथल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला कम्युनिकेशन आणि I T मंत्रालयाकडे रजिस्ट्रेशन करण्याचे आदेश दिले. त्याचं झालं असं की दोन हजार तेवीसमध्ये नेपाळ सरकारने सोशल मीडिया वापरासंबंधित एक ऑर्डर जारी केली होती. या ऑर्डरनुसार सोशल मीडिया ॲप्स नेपाळ सरकारच्या कम्युनिकेशन आणि I T मंत्रालयाकडे रजिस्ट्रेशन करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच सोशल मीडिया ॲपवरून चुकीचा मजकूर काढून टाकण्यासाठी तक्रार निवारणासाठी नेपाळमधील एका स्थानिक अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी लागेल असं या ऑर्डर्समध्ये म्हटलं होतं. या ऑर्डर्सचं नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये समर्थन केलं. हे सगळं करण्यामागे नेपाळ सरकारचं म्हणणं होतं की या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून फेक अकाउंट्स, नेपाळच्या जनतेत खोट्या बातम्या, सरकारविरुद्ध द्वेष निर्माण करणाऱ्या पोस्ट पसरवल्या जात आहेत, सायबर क्राईम होत आहेत, त्यामुळे यावर काही बंधने घालण्यासाठी रजिस्ट्रेशनची गरज आहे. पण नेपाळमध्ये सोशल मीडिया वापर करणाऱ्यांची संख्या फक्त तीन कोटीच्या घरात आहे. त्यामुळे इतकी कमी युजर संख्या असलेल्या देशात एक नवीन सिस्टीम उभी करणं सोशल मीडिया ॲप्सला जास्ती खर्चिक सोशल मीडिया ॲप्सला जास्त खर्चिक वाटलं. त्यामुळे काही सोशल मीडिया ॲप्सनी रजिस्ट्रेशन केलं नाही. त्यामुळे कंटेंट ऑफ कोर्टचा आधार घेत नेपाळ सरकारनं अठ्ठावीस ऑगस्टला या ॲप्सला रजिस्ट्रेशनसाठी सात दिवसांची अंतिम मुदत दिली. तीन सप्टेंबरला ही मुदत संपली, पण तरीही काही ॲप्सनी सरकारकडे रजिस्ट्रेशन केलं नाही. तेव्हा सरकारने चार सप्टेंबरला फेसबुक मेसेंजर, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअपसह तब्बल सव्वीस ॲप्सवर बंदी घातली. तर टिकटॉक सारख्या ॲप्सने रजिस्ट्रेशन केल्यामुळे त्यांच्यावर बंदी घालण्यात आली नाही. पण सरकारच्या या निर्णयानंतर नेपाळमधल्या जनतेत आणि खास करून रोज सोशल मीडिया वापरणाऱ्यांमध्ये सरकारविरोधात द्वेष निर्माण झालाय. सरकार आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, माहितीच्या अधिकारावर टाच आणण्याचा प्रयत्न करते अशी भावना तरुणाईच्या मनात निर्माण झाली. आजकालची सर्वात महत्त्वाची संवाद माध्यमच बंद झाल्याने नेपाळमध्ये सरकारविरोधी वातावरण तयार झालं. स्थानिक पत्रकार, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि शाळा कॉलेजेसमधल्या तरुणांनी सरकारच्या निर्णयाला कडाडून विरोध केला. तरीही सरकारने सोशल मीडिया ॲप्सवरची बंदी हटवली नाही. यावरून आठ सप्टेंबरला नेपाळमध्ये शाळा कॉलेजमध्ये जाणारे तरुण तरुणी रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लागले. नेपाळची राजधानी काठमांडू जवळ मैतीघर इथे हजारोंच्या संख्येने तरुण जमले. शाळा कॉलेजच्या युनिफॉर्ममध्ये असलेल्या तरुणांनी घोषणाबाजी करत आंदोलनाला सुरुवात केली. सुरुवातीला हे आंदोलन शांततेत सुरू होतं. त्यानंतर एकत्र आलेल्या तरुणांचं हे आंदोलन नेपाळ सरकारला हादरवणारं होतं, कारण हे आंदोलन फक्त सोशल मीडिया ॲप्सवर घालण्यात आलेल्या बंदीविरोधात नव्हतं, तर ते नेपाळ सरकारच्या भ्रष्टाचाराविरुद्ध, तिथल्या मंत्र्यांच्या घराणेशाही विरोधात सुरू करण्यात आलं होतं. Shut down corruption, social media youth against corruption असे बॅनर्स या आंदोलनात झळकवण्यात आले होते. काही दिवसापूर्वीच नेपाळमधल्या तरुणांनी नेपो किड आणि नेपो बेबीज या नावांनी एक मोठी मोहीम सुरू केली होती. यामध्ये त्यांनी नेपाळमधली घरे घराणेशाही, इथले मंत्री आणि नेत्यांच्या मुलामुलींचे राहणीमान, यांना मिळणाऱ्या सुविधा यावरून टीका केली होती. एकीकडे नेपाळची सामान्य जनता हलाखीचे जीवन जगत असताना आपल्या टॅक्समधून येणारा पैसा हा नेते आणि मंत्र्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी वापरली जात असल्याची भावना यांच्यामध्ये निर्माण झाली होती. आपल्याला शिक्षण आणि नोकरीच्या योग्यता सुविधा न मिळाल्यामुळे आपण आपलं घर सोडून देशाबाहेर जावं लागतं, पण नेत्यांच्या मुलांना मात्र परदेशात चांगलं शिक्षण आणि महागड्या गाड्या मिळतात. या तरुणांची ही खदखद होती. त्यातूनच त्यांनी या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली. त्यामुळे सोशल मीडियाची बंदी हे फक्त निमित्त ठरलं.
सोमवारी सुरू झालेलं आंदोलन या सगळ्याच्या रागातून सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे. शांततेत सुरू झालेलं हे आंदोलन दुपारनंतर भडकलं. आंदोलनकर्ते तरुण राजधानी काठमांडूच्या सरकारी ऑफिसेसमध्ये शिरले. सुरुवातीला त्यांची संख्या सुमारे पंधरा ते वीस हजार होती, पण लवकरच ही संख्या चाळीस ते पन्नास हजारावर जाऊन पोहोचली. काठमांडू जवळच्या भरतपूर, विराटनगर आणि पोखरा या भागातही आंदोलकांनी पेट घेतला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागल्याने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तेव्हा आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवरच दगडफेक करायला सुरुवात केली. आक्रमक झालेले आंदोलनकर्ते संसद परिसरात पोहोचले तेव्हा पोलिसांनी परिसरात बॅरिकेड लावून आंदोलकांना थांबवण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांवर पाण्याचा माराही करण्यात आला. पोलिसांनी अश्रुधूर, रबरी गोळ्या आणि लाठीचार्ज केला. त्यामुळे जमाव जास्तच प्रक्षोभक झाला. त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्या पोलिसांवरच भिरकावल्या. आंदोलक संसद परिसरात भिंतीवर उड्या मारून आत पोहोचले आणि त्यांनी आत जाऊन बॅरिकेड्स तोडून टाकले. संसदेच्या गेटवर अँब्युलन्स आणि टायर जाळून जाळपोळ करण्यात आली. आंदोलकांची संख्या बघता बघता पोलिसांचा फौजफाटा कमी पडला आणि पोलिसांनी अक्षरशः आंदोलकांपुढे शरणागती पत्करली. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानाबाहेर कर्फ्यू लावण्यात आला. आंदोलकांना दिसता क्षणी गोळ्या घालण्याचे आदेश प्रशासनाने पोलीस आणि लष्कराला दिले. तब्बल बारा हजारापेक्षा जास्त आंदोलक संसद भवना परिसरात घुसले. त्यांनी तिथेही दगडफेक आणि जाळपोळ केली. तेव्हा पोलीस आणि लष्कराकडून गोळीबार सुद्धा करण्यात आला. त्यामुळे आंदोलन जास्त चिघळलं. या गोळीबारात आतापर्यंत एकोणीस जणांचा मृत्यू झाला असून दोनशे पेक्षा जास्त जण जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान याबाबत पंतप्रधान ओली यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी रात्री उशिरा कॅबिनेट बैठक झाली आणि सरकारने सोशल मीडिया ॲप्सवरची बंदी हटवण्याचा निर्णय घेतला. तरीही आंदोलनकर्ते शांत बसले नाही. त्यांनी सरकारचे मंत्री आणि पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धर धरणा धरला. आंदोलनकर्त्यांवर झालेल्या गोळीबारामुळे नेपाळचे गृहमंत्री लवेश लेखक यांनी राजीनाम्याची मागणी होत होती, त्यांनाही राजीनामा द्यावा लागला. तर कृषी मंत्री, शिक्षण मंत्री, आरोग्यमंत्री आणि माहिती प्रसारण मंत्र्यांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिला. पण तरीही तरीही आंदोलक पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्यावर ठाम होते. मंगळवारी सकाळी या आंदोलनकर्त्यांनी नेपाळमधील बिरगंज इथे कायदा कायदेमंत्री अजय कुमार चौरसिया यांचं घर पेटवून दिलं. माहिती प्रसारक मंत्री पृथ्वी सुब्बा गुर यांच्याही घराला आंदोलनकर्त्यांनी आग लावली. तसंच राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांच्या घरावरही ताबा मिळवून तोडफोड केली. ओली यांच्यासोबत सत्तेत असलेल्या नेपाळी काँग्रेसच्या विरोधातही आंदोलकांनी निदर्शने केली. त्यामुळे नेपाळी काँग्रेसने सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या अराजकतेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान ओली यांच्यावरचा दबाव वाढत गेला आणि अखेर मंगळवारी दुपारी त्यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. राष्ट्रपतीने के पी ओली यांचा राजीनामा मंजूर सुद्धा केलाय. ओली आता दुबईत पलायन करण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जातंय. या सगळ्यानंतर आंदोलकांकडून एकच जल्लोष आणि आनंद साजरा केला जातोय. त्यामुळे आता यानंतर नेपाळमध्ये नक्की काय होणार, इथे कोणाची सत्ता येणार हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे.
तर या सगळ्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, ही जी सगळी घटना घडली आहे याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. नेपाळमध्ये घडणाऱ्या परिस्थितीबद्दल मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकतच राहील, लेटेस्ट अपडेट तुम्हाला देतच राहील. त्यामुळेच सांगते, जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडेट टाकते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.